नाशिकच्या सातपूर भागामध्ये एका एकोणावीस वर्षीय तरुणाची हत्या झाल्याची माहिती मिळाली आहे. हा तरुण सातपूरमधील कामगार नगर भागातील हॉटेलमध्ये काम करत होता. मृत तरुण मूळचा नेपाळमधील असल्याची माहिती मिळाली आहे. तो नाशिकमध्ये पोट भरण्याच्या निमित्ताने आल्याची माहिती मिळाली आहे. ही घटना आज सकाळी उघडकीस झाली आहे. नाशिकच्या सातपूर भागातील कामगार नगर परिसरामध्ये एका हॉटेल कामगाराची अज्ञातांनी हत्या केल्याची माहिती समोर आली आहे. महेंद्र सिंग असं हत्या झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस कसून तपास करत आहेत. त्याची तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याचं समोर आलंय. कामगारनगर परिसरात असलेल्या रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ एकोणावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे परिसरामध्ये एकच खळबळ उडाली होती. महेंद्र सिंग हा मूळचा नेपाळचा असल्याची माहिती मिळाली आहे. हत्येच्या घटनेमुळे परिसरामध्ये घबराटीचं वातावरण पसरलंय. हत्येचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. Bureau report, Saprem Marathi.